नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती जरा मिरची विषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला सविस्तर मिरची विषयी माहिती मी सांगणार आहे. तर ही आहे आपली आरमाड जातीची मिरची. तुम्ही बघू शकता, लांब भरपूर आहे, जाड भरपूर आहे. आपण ही मिरची सप्टेंबरच्या आसपास लावली होती. हा आपला तिसरा तोडा आहे. पहिला तोडा हा आपला शंभर किलोचा झाला होता, तेव्हा ती मिरची चाळीस रुपये किलोने गेली होती. आणि आता दुसरा तोडा हा दोनशे ते अडीचशे किलो मिरचीचा झाला होता. ती मिरची आपली साधारण पन्नास रुपये केजीने गेलती. आणि आज तिसरा तोडा हा आपला चालू आहे. तुम्ही बघू शकता मिरची ही मस्त अशी आहे आणि फ्रेश आहे. ही वजन बी भरपूर तिला भरतंय. हा तोडा आपला कमीत कमी पाचशे किलोचा होईल. पाचशे किलोचा सरासरी आता साठ ते बासष्ट रुपये रेट चालू आहे. जरी पाचशे किलो मिरची निघाली आपली तरी आपल्याला भरपूर असा फायदा होणार आहे. एकदा आपण सगळं पूर्ण फळ बघू शकता, कशी मस्त अशी हिरवी मिरची चाललेली आहे आपली. आपण गारठा सुरू असताना सुद्धा इतकी भारी मिरची येणं म्हणजे त्याला तेवढं मेंटेनन्स ठेवावं लागतं. त्याला लागणारी खतं ही व्यवस्थिशीर सोडावी लागतात. आठ ते दहा दिवसातनं खताची फोडणी करावी लागते, फवारण्या व्यवस्थिशीर घ्याव्या लागतात. आपण त्याला स्लरी
हॅलो.
पुढं जीवामृत हे घरी तयार करून सोडत असतो.
हॅलो. हा.
त्याच्यामुळे इतके भारी मिरची ही आलेली आहे.
हा, बोल ना.
टाका दांडी बिजाय घालून ही फवारणी घेत असतो आपण दर आठ दिवसांनी.
हा.
त्याच्यामुळे त्या वरची थ्रिप्स ही होतात ते दिसत नाही तर किंवा होत नाही तर गाई गाई.
काय म्हणली? हा, मिरच्या तोडाय आलोय बाहेर.
त्यासाठी
हा हा, करते संध्याकाळी.
आपण सर्वप्रथम बेड तयार करताना त्यात शेणखत टाकून घेतलं होतं आणि बेसळ डोस टाकून घेतला होता. त्याच्यामुळे मिरचीची वाढ ही गारठ्यात सुद्धा चांगल्या प्रमाणात चालू आहे आणि उत्पादन सुद्धा आपल्याला चांगलं देत आहे. तर तुम्ही मिरची लावू इच्छित असाल तर नक्कीच नियोजन, पूर्ण नियोजन असं केलं पाहिजे की सुरुवातीला चांगलं रान भुसभुशीत तयार करून घेतलं पाहिजे, मगच मिरची लावली पाहिजे. गारठ्यात सुद्धा चांगली मिरची येऊ शकते. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही मिरचीचा फळ आहे. तुम्ही बघू शकता सर्व झाडं कशी ग्रोथ झालेली आहे, व्यवस्थिशीर एकसारखी झाडं चाललेली आहेत. आणि तिसऱ्याच तोड्याला पाचशे किलो मिरचीचं उत्पादन म्हणजे खूप चांगलं उत्पन्न आहे असं मला वाटतं. आणि रेट बी सध्या चांगला आहे, त्याच्यामुळं मिरची पीक हे निश्चितच तुम्हाला परवडणारं पीक आहे.
तर नमस्कार, भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
धन्यवाद.
धन्यवाद.